विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, कवाडे गट अशा महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुरेश खाडेजी आणि आता ते मंत्री देखील आहेत. कितवी टर्म आहे तुमची? पाचवी टर्म आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा काय परमनंट आमदार पाहिजे होता? त्यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला मंचावर उपस्थित आमच्या प्रदेशाच्या नेत्या, महिला मोर्चाच्या अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि मी लहानपणापासून त्यांना पाहते आहे, तशाच दिसतात त्या तरीही, नीताताई केळकर, जिल्ह्याचे सांगलीचे अध्यक्ष दीपक शिंदे, शहराचे अध्यक्ष प्रकाश डांग, उमेश पाटील, या बेडगचे सरपंच किरण सिंह राजपूत, शिवसेनेचे तालुके अध्यक्ष निरंजन आवटी, माजी सभापती बाळासाहेब ओंबासे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष संगीताताई खोत, माजी महापौर स्वातीताई शिंदे, समित कदम, अमर पाटील, अशोक ओंबासे, तानाजी भाऊ ओंबासे आणि समोर उपस्थित वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, ज्यांचे नाव मी घेतले ते लिहिलेले नाव आहेत आणि ज्यांचे नाही घेतले तर ते आयोजकांवर मी गेल्यानंतर राग काढा, माझा काही त्याच्याशी फारसा संबंध नाही. खरं तर आता मी इथे बेडगला आले, काल मी बुलढाण्यात होते. सिंदखेड राजाचे, माझे सासरे सिंदखेड राजाचे आणि माझ्या भावाचं सासर बेडग, त्याच्यामुळे मी आज विचार करायला होते की कालचा गोंधळ जास्त होता, आज जरा शांत असेल, पण कालच्यापेक्षा आज जास्त गोंधळ होता. मला सगळे आता म्हणायला लागले, आम्ही धनुभाऊला सांगितलं होतं ताई जर इथं आल्या तर हेलिकॉप्टरने झाल्या पाहिजे, मिरवणूक काढली पाहिजे. त्यांचे फॅमिली मेहुणे पण होते. आता मी त्याला एवढं लहान पाहिले आहे की नाही, पक्षात आहेत का आपल्या, तर ते होते वाटतं तिथे, कारण खूप छोटं पाहिलेलं आहे मी, आता इतके वर्ष झाले. आणि आज मी बेडगमध्ये आले, इथे मी मुंडे साहेबांची एक कहाणी सांगितली मला गाडीमध्ये एका, की मुंडे साहेबांनी देवीच्या या मंदिरात एक नवस केला असं त्यांचं म्हणणं आहे, आणि मग त्यांनी येऊन ते इथे फेडला. आता मला कळेना मी काय नवस करू. मुंडे साहेबांनी नवस केला, मी काय नवस करू? मी एक नवस करते की महायुतीचं सरकार येऊ दे बाबा, आणि ते सरकार असं काम करू दे की या महाराष्ट्राच्या तळागाळाच्या वंचित, पीडित, दुःखी लोकांना जो जो शब्द मुंडे साहेबांनी त्या काळात दिला आणि त्यांच्या युती शासनात पूर्ण केला, या भागाला सुजलाम सुफलाम केलं, तसाच शब्द या महायुतीच्या सरकारने देखील पूर्ण करू दे, एवढंच या निमित्ताने मी या देवींच्या चरणी प्रार्थना करते.
खरं तर ही सभाची गरजच नव्हती. या सभेमध्ये तुम्ही काही सुरेश खाडे साहेबांना मत देणार नाही असं काही नव्हतं हो करमाटे. आता सर तुम्ही वर आला तर माझं दर्शन घेतलं, मी लहान आहे तर तुम्ही दर्शन घेतलं आणि तुम्ही मला ताई तुम्ही माझी आई आहे. म्हणजे मला खरं वाटतं की माझं वय जरी लहान असलं तरी खूप लोक मला तो मान देतात. ही किती मोठी पुण्याई आहे. आणि मी आता हे सगळे व्यवस्थित तुमचा फार मोठा हातभार आहे असं मला सांगितलं पोरांनी. तुम्ही आता इथं सभा घ्यायची गरज नव्हती कारण मतं तुम्ही सुरेश खाडेंना देणारच होता, पण तुम्ही ब्लॅकमेल करतात, सगळ्या ठिकाणी ब्लॅकमेल करतात. आमच्या ताईला आणा, मतं तर आम्ही देणार आहे, आम्हाला ताईला बघायचं. आणि या दसरा मेळाव्यानंतर तर एवढ्या लोकांनी मला फोन केले की यावेळी प्रचाराला तुम्ही यावंच लागते. मी एवढ्या सभा महाराष्ट्रभर घेते, कारण आता मला निवडणूक नाही ना, परळी भावाला दिल्यामुळे मला निवडणूक नाही, त्यामुळे मी मोकळी आहे. तशी निवडणूक असताना मी सभा घेत होते, राज्यभर मी सभा घेत आहे आणि मतं लोक देणारच आहेत. पण काही ठिकाणी असं आहे की ताईंना आणा, आम्हाला ताईंचं भाषण ऐकायचं आहे, बायकांना येता येत नाही सगळ्या कार्यक्रमांना, आम्हाला ताईला बघायचंय. एवढे फुलं टाकले तुम्ही माझ्या अंगावर, मला ओळखू तरी येईल का मी तुम्हाला? इतका जेसीबीने फुलं, हाताने फुलं, सगळ्या महिला रांगेत उभ्या असतात, त्यांच्या हातात फुलं दिले की त्यांना एवढंच माहित असतं ताई आल्या की ते फुलं टाकायचे. ते मन लावून नेम धरून असे बसलेले असतात, त्यांना टाकायचे म्हणल्यावर त्यांना हे नाही लक्षात येत की ते व्हायचे. ते टप करून तोंडावर माझ्या फटाफटा फुलांचा मारा. अरे लोकांना खोटं वाटेल की इतकं प्रेम लोकांचं आहे की फुलांचा मारा. माझ्या शिवशक्ती परिक्रमा जी मी केली, महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठांमध्ये गेले, त्या शिवशक्ती परिक्रमा झाल्यानंतर माझ्या सगळ्या अंगावर नीळ उठले होते. नीळ कसे? फुलं मारल्याने. फुलं मारायचे पोरं लहान लहान जेसीबी मधून दनादन फुलं मारायचे. मी म्हणलं अरे पाकळ्या मारा, नाही नाही पाकळ्या कमी होतात, फुलांना आम्हाला मारायचे. म्हणजे अक्षरशः माझे काळे निळे सगळ्या अशा फुलाचे वरण पडले होते. आणि हे प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं, हे पुण्य आहे मुंडे साहेबांचं. किती किती मला आज आनंद वाटतो की हे लोकांचं प्रेम आहे. खरं सांगू, राजकारणात एवढं प्रेम मिळवणं सोपं नाही. राजकारणामध्ये जे बोलेल ते करणं सोपं नाही. राजकारणामध्ये आपलं सगळं नाव, आपलं आपण असा एक आदर्श बनून राहणं सोपं नाही आजकालच्या काळात. एक तर मीडिया एवढा स्ट्रॉंग झाला आहे, सोशल मीडिया स्ट्रॉंग झाला आहे, मोबाईल झाले, कोणी पण आपण बोलतोय, लिहितोय, छापतोय की लगेच सगळे बूम घेऊन तुमच्या मागे. त्यांना आपण चांगलं काम करतोय देखवत नसतं लोकांना सुद्धा. आणि त्यामुळे असं प्रेम, एवढं कौतुक हे खरंच माझ्यासाठी फार मोठं भाग्य आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायला मिळालं हेही फार माझं मोठं भाग्य आहे. कारण मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री होते, मी महिला बाल विकास मंत्री होते, तेव्हा सुरेश खाडे साहेबांच्या मतदारसंघात किती आपण निधी दिला, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, अरे हे तर गोल्ड मॅनच आहेत, मी तुम्हाला पाहिलंच नाही. सुरेश, तुम्हाला काही कमी पडलं तर घ्या तिकडून. हा? तुमच्याकडे जे अंगावर घातलं तेवढंच आहे, अजूनही घरात आहे. हा? माझा आशीर्वाद असलं एवढं सोनं मिळतं, मी स्वतःलाच आशीर्वाद देते. गोल्ड मॅन येते तर. तर तेव्हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, जलयुक्त शिवार या निमित्ताने मी खूप या जिल्ह्यामध्ये खूप काम केलं, या भागामध्ये खूप काम केलं. आणि हे काम करून माझी डेप्युटी सेक्रेटरी पण इथे दिसली मला. आता कुठे गेले नागरगोजे साहेब, कुठे गेले तुम्ही? इथलेच आहेत, माझ्याबरोबर काम, इतकं चांगलं काम केलं यांनी. आणि माझ्या अधिकाऱ्यांनी पण तो तो लगाव ठेवलेला आहे. मला मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, पंकजा, काम करताना, राजकारण करत असताना राजकारण नाही करायचं, समाजकारण करायचं. आणि समाजकारण करत असताना काय काम करायचं, तर मला त्यांनी दोन विषय दिले, एक पाणी आणि एक महिला. त्याला नीर आणि नारी. नीर म्हणजे पाणी आणि नारी म्हणजे तुम्ही सर्व नारी शक्ती. या शक्तीवर काम करायचं. आणि जेव्हा मी आमदार झाले तेव्हा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये शिरूर म्हणून एक तालुका होता, सगळ्यात कमी मुलींची संख्या ही तिथे होती. आणि मुलींच्या स्त्री भ्रूण हत्येचं एवढं एवढं प्रकरण गाजलं होतं की मान खाल शर्मेने खाली जात होती. आणि त्यावेळी मुलींना बेटी बचाव बेटी पढाव मोदीजींनी केले, पण तेव्हा 2009 मध्ये आम्ही लेक वाचवा राष्ट्र वाचवा असं अभियान केलं होतं. आणि सावित्रीच्या आणि अहिल्यादेवींच्या, जिजाऊंच्या लेकी म्हणून अशा कार्यक्रम केले होते आणि मुलींचा जन्मदर वाढवण्याचं काम केलं. मंत्री म्हणून काम करत असताना मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री म्हणून मी योजना सुरू केली. आणि मोदीजी प्रधानमंत्री जेव्हा झाले तेव्हा त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव सुरू केलं. म्हणजे हरियाणामध्ये त्यांनी त्याची योजनेची घोषणा केली. खरं आपल्याकडे मुलीला गर्भातच मारतात, वंशाचा दिवा पाहिजे म्हणून. असंख्य वेळा महिलांना मुली गर्भात मारून एखाद्या आईचा सुद्धा जीव त्याच्यामध्ये जाण्याची शक्यता असते. आणि या मुलीला गर्भात मारून, बाकी काही राज्यांमध्ये तर मुलीला जन्म घेतला घेतला जिवंत गाडून टाकतात, काही राज्यांमध्ये तर गंगाळ्यामध्ये दूध घेतात आणि त्या दुधामध्ये जन्मलेल्या बाळाला टाकून त्याला मारून टाकतात. मुलीचा जन्म हा नाकारला होता. आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली बेटी बचाव बेटी पढाव हे काम करत असताना.